इयत्ता तिसरी, विषय मराठी. आम्ही आमचे अनुभव लिहितो. आज आपण या घटकाचा सराव करणार आहोत. काय बरं हे आहे? बघा मुलांनो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो, येतो, फिरतो, शाळेत जातो. अशा वेळेला वेगवेगळे प्रसंग आपल्यासमोर येतात. काही आपल्या लक्षात राहतात, काही आपण विसरून जातो. त्यातलेच काही प्रसंग आपण आपल्या मित्र मैत्रिणींना सांगतो. शाळेत घडलेल्या काही घटना आपण घरी आल्यावर सांगतो. घरातल्या काही घटना आपण शाळेत येऊन सांगतो, हो की नाही? तर अशा अनेक चांगल्या वाईट घटना, प्रसंग आपल्यासोबत घडत असतात आणि ते आपण आपल्या मित्र मैत्रीण, घरातल्या व्यक्तींना सांगत असतो. पण आपण ते कधी लिहून ठेवतो का? नाही की नाही? पण काही मुलं अशा घटना, असे प्रसंग लिहून ठेवतात. तर आणि तुम्हाला पण तसं करायचंच आहे. आणि म्हणूनच आज आपल्या म्हणजे तिसरीच्याच वर्गातील, आपल्या शाळेतील नाही, तिसरीच्या वर्गातील एका विद्यार्थिनीने एक प्रसंग लिहून ठेवला आहे. तो प्रसंग आपण आता वाचूया आणि तुम्ही तसाच एखादा प्रसंग आपल्या म्हणजे तुमच्या आयुष्यात घडला असेल, कुठेही घडला असेल, तो आठवायचा आहे आणि तो लिहायचा आहे. लिहिणार की नाही मग? चला आधी आपण या ताईनी काय लिहिलं आहे प्रसंग तो वाचूया. बघा, आम्ही आमचे अनुभव लिहितो. रविवारचा दिवस होता. मी दुकानात गेले होते. तेवढ्यात मला दुकानात नाना आजोबा दिसले. हातात पिशवी घेऊन काहीतरी घेत होते. नाना आजोबा एकटे कधी बाहेर पडत नसत. त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले. मी दुकानाकडे जाऊ लागले. तेवढ्यात नाना आजोबा दुकानाच्या पायरीवरून उतरत असताना धोत्रात पाय अडकून जोरात पडले. मी पळतच त्यांच्याकडे धावले. दुकानदार व दुकानात सामान घेण्यासाठी आलेल्या माणसांनी त्यांना उठवले, पण नाना आजोबांना काही बोलता येईना. मी मोठ्याने नाना आजोबा, नाना आजोबा म्हणत तिथे पोहोचली. दुकानदार काका लगेच म्हणाले, बाळ तू घरी जा आणि कोणाला तरी बोलवून आण. त्यांना वाटले माझेच आजोबा आहेत ते. मी म्हणाले, हो काका, मी घरी जाते, पण तोपर्यंत तुम्ही त्यांना जवळच्या दवाखान्यात न्या. मी माझ्या आईला व नाना आजोबांच्या घरी जाऊन काकूंना हे सारे सांगितले. त्या दोघींनी येऊन मी त्या दुकानदाराजवळ आले.
तोपर्यंत लोकांनी नाना आजोबांना दवाखान्यात नेल्याचे समजले. आम्ही दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी आजोबांना औषधोपचार केले. नाना आजोबांना थोडे बरे वाटत होते. काकूंनी त्या सर्वांचे आभार मानले. रिक्षा करून आम्ही नाना आजोबांना घरी घेऊन आलो. काकू म्हणाल्या, तुझ्यामुळेच आजोबांना औषधोपचार वेळेत मिळाले. सगळ्यांनी माझे कौतुक केले. बघा मुलांनो, असाच एखादा प्रसंग किंवा घटना आपल्या बाबतीत पण घडली आहे का? आठवा बरं. आणि ती अशीच सुंदर हस्ताक्षरात, पण तुमच्याच लिहायची आहे बरं का. चला तर मग घ्या लिहायला.